नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, हे माझं नवीन घर आहे आणि उद्या मी नवीन घरात शिफ्ट होणार आहे. आज फक्त देखरेख करण्यासाठी आलेलो आहे. अ, सध्या अ, तरी घर पूर्ण अजून झालेलं नाही, थोडं काम पेंडिंग आहे. पण अ, घर बांधण्यासाठी अ, सहा वर्ष झाली मला, अ, कारण अ, पैशाचा तुटवडा असल्यामुळे किंवा का काही कारणास्तव त्याच्यामुळे अ, घर पूर्ण होता आलं नाही. पण सध्या राहण्यासाठी अ, मी येणार आहे. अ, तोपर्यंत तितकं आपलं घर व्यवस्थितपणे झालेलं आहे. अजून त्याच्यामध्ये अ, कलरिंग आलं आहे, ग्रिलिंग आहे. बघा तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अजून अ, ग्रिलिंग करायची आहे. आणि अ, आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, एकदम शांत वातावरण आहे. अ, माझ्या बाजूला अ, शेती पण आहे. आत्ताच शेतीचं अ, कापणी झालेले आहे आणि कापणी होऊन अ, लोकांनी ते भात आपल्या घरी नेलेलं आहे. तर मित्रांनो, अ, माझं आता हे अ, बाहेरून तुम्हाला घर बघितलं असेल. आता मी तुम्हाला जरा माझ्या अ, घराचं अ, दृश्य दाखवतो, अ, तर तुम्ही अ, बघू शकता. हा देवरूम आहे. अजून त्याच्यामध्ये ना अ, कलरिंगचं पूर्ण पेंटिंग अ, पेंटिंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जरा हा अ, छोटासा अ, बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा समोरच अ, किचन आहे, त्याच्या बाजूला एक मोठा बेडरूम आहे, तुम्ही बघू शकता. सर्वांचं कलरिंग आणि पेंटिंग, डेंटिंग पेंटिंग असल्यामुळे अ, थोडा घराचं तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही आजूबाजूचा परिसर बा-, पाहू शकता, किती शांत वातावरण आहे इथे. आणि हे मी आता शूट करतोय, तिथे पक्षी तुम्ही बघू शकता, अ, व्हाईट रंगाचे आहेत, बगळे बोलतात त्याला. हा जो पूर्ण एरिया आहे, ही पूर्ण एरियामध्ये लोक शेती करतात. आणि समोरलाच तुम्हाला दिसते की ही करंजा डोंगर आहे. लोक अद्याप जोडणी करत आहेत, तुम्ही पाहू शकता शेतामध्ये.
उन्हाच्या झळा घेऊन सुद्धा लोक भातासाठी काम करत आहेत. समोरच आपल्याला उरण पण दिसतोय. ह्या सर्व बिल्डिंग्स ज्या दिसतात हे उरण द्रोणागिरी एरिया आहे. किती सुंदर वातावरण आहे, शांत वातावरण. तर मित्रांनो, उद्या घराची शिफ्टिंग आहे, तर जुन्या घरातील सामान नवीन घरात शिफ्ट करायचं आहे. तर उद्या ते शिफ्ट करणार आहे मी. आणि जे जुनं घर आहे आईबाबांचं, त्या घराची, कारण ते घर मी लहानपणापासूनच तिथंच राहिलेलो आहे, तर खूप आठवण येईल त्या घराची. कारण लहानपण तिथंच गेले आहे, त्याच्यामुळे जुन्या आठवणी त्या माझ्या स्मरणात राहतील. आपण कितीही मोठे झालो तरी आपण जुन्या घराला विसरू शकत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि खूप आठवण येणार जुन्या घराची आणि तिथल्या वातावरणाची, कारण आपण तिथे लहानपणापासून वावरलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की पूर्ण शेती जी आहे त्या कापणी पूर्णपणे झालेली आहे. काही जी शेतं आहेत त्या त्या शेतांमध्ये लोक आता कामं करून ते जे भात आहे घेऊन जाणार आहेत त्यांच्या घरी. आणि एवढं पाणी आहे सध्या शेतांमध्ये. हा जिना आहे स्लॅबवरती जाण्यासाठी. आता तुम्हाला मी स्लॅबवरून थोडा नजारा दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता आता मी टेरेसवरती आलेलो आहे आणि आणि समोरून मी तुम्हाला नजारा दाखवणार आहे. तो बघा, पाहू शकता पूर्ण शेती आहे इकडे आणि या साईडला मेन रोड आहे, तुम्ही पाहू शकता. अजून शेतामध्ये पाणी आहे. पावसाने यावेळेस भरपूर लोकांचे नुकसान केलेले आहे. हे बघा, लोक अजूनही शेतामध्ये काम करत आहेत एवढ्या उन्हाच्या झळा घेऊन सुद्धा, कारण प्रत्येकाला माहिती आहे की शेतामुळेच आपलं पोट भरतं. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर पसंत आले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण नवनवीन ज्या व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.